मुंबईतल्या धारावीतील उद्धव ठाकरेंच्या मोर्चावर राज ठाकरेंनी सवाल उपस्थित केलेत. मोर्चा काढण्यासाठी महाविकास आघाडीला 10 महिन्यांनंतरच का जाग आली? सेटलमेंट नीट होत नाही म्हणून धारावीत मोर्चा काढला का, असा सवाल उपस्थित करत ठाकरे गटाच्या मोर्चावर सेटलमेंटचा आरोप त्यांनी केलाय. तर प्रश्न अदानीला विचारल्यावर चमचे का वाजतायत असा टोला उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना लगावलाय.
मला फक्त एवढाच विषय आहे की आत्ता हे जे आता काय कोण कोण सरकार बोलला तुम्ही? महाविकास आघाडी. त्यांना आज का जाग आली? मला असं वाटतं जाहीर होऊन मला असं 8-10 महिने झाले असतील ना, आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून? कशासाठी मोर्चा काढला?
मला आता कळायला लागलेत अदानीचे चमचे कोण कोण आहेत. अदानीचे म्हणजे मी प्रश्न आम्ही अदानीला विचारला, चमचे का वाचतायत? बरं, आंदोलनात गेल्यानंतर विषय काय म्हणजे विषय काय हे विचारून जे बोलतात त्यांच्या अर्धवट माहितीवरनं त्यांनी एक तर प्रश्न विचारू नये आणि विमानाला कुठे टोल लागत नाही त्याच्यामुळे हाही विषय तिकडे येत नाही. तर अर्धवट माहितीनुसार प्रश्न कोणी विचारू नयेत. एक तर त्या शालीचं वजन पेलतंय की नाही हे त्यांनी बघायला पाहिजे आणि अर्धवट माहितीनुसार विचारलेल्या प्रश्नाला मी उत्तरं देत नाही. ही संपूर्ण जी काय माहिती आहे ती त्या त्या वेळेला आहे.
आई भवानीचा गजर म्हणजे.
zee 24 taas.